नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आम्ही आत्ता चाललो आहे जे घरासाठी वस्तू म्हणजे लागतात, टाईल्स लावायला लागते किंवा टाकी बसवावी लागते, त्या सगळ्या वस्तू घेण्यासाठी चाललो आहे. आम्ही काल आलेलो, दुपार गेली आम्हाला, खूप दुकानं फिरलो आम्ही, पण इथे आम्हाला एकदम स्वस्त भावात भेटल्या सगळ्या वस्तू. तर तुम्ही आलात की दुकानं फिरा, पण इथे तुम्हाला खरंच स्वस्त भावात भेटेल. कारण की आपण कोणती पण वस्तू घेताना आधी त्याची प्राईस काढतो सगळीकडे, मगच आपल्याला जिथे स्वस्त वाटेल तिथे घ्यावं. तर इथे कडप्पे वगैरे पण खूप छान छान होते आणि इथे पाण्याच्या टाक्या पण आहेत, म्हणजे आपल्याला दुसरीकडे कुठे बघायलाच नको, इथे सगळं भेटून जातं एका साईडला. तर इथे बघा 250 लिटरची, 500 लिटरची, 1000 लिटरची, तुम्हाला पाहिजे तशी तुम्हाला इथे ते लोक आणून देतील, किती मोठी हवी तशी. फक्त तुम्ही एक काम करायचं, जर तुम्हाला घरात टाईल्स वगैरे लावायची, कडप्पे लावायचे, तर व्यवस्थित तुमच्याकडे जे काम करतात त्यांच्याकडून मापं घेऊन यायची आणि हे लोक तुम्हाला कटिंग करून देतात, पण लगेच देत नाही, 1-2 दिवस लागतो. त्यामुळे तर तुम्हाला लावायचे असतील तर 2 दिवस आधी येऊन इथे तुम्हाला मापं द्यावं लागतात. हे बघा फ्लोरिंगच्या डिझाईन किती छान छान आहे, किचनचे कडप्पे आहेत. आणि हे ना आपण फ्लोरिंगला ज्या लाद्या लावतो ना त्याची डिझाईनच्या पट्ट्या आहेत, ज्या की साईडला लावतात आणि ते लोक तुम्हाला सांगतात बाकी ही मॅचिंग होणार आहे याला पट्टी. पण जर तुम्हाला नसेल आवडत तुम्ही तुमच्या चॉईसनी पण घेऊ शकता, असं काही नाही आहे, पण घेताना मॅचिंग झाली पाहिजे अशा कर बघून घ्या. आणि ह्या ज्या पट्ट्या आहेत ना त्या आपण भिंतीला ज्या टाईल्स लावतो त्याच्यामध्ये एक एक ही पट्टी लावतात, त्या पण मॅचिंग करूनच लावतात. किंवा आता तर हे झालं आहे की गोल्डन लावतात. मी आमच्या डोंबिवलीच्या घरामध्ये गोल्डनच लावली एक एक सिंगल पट्टी. आणि ते जे मेन आपला दरवाजा असतो ना तिथे ह्या ढोलपुरी लाद्या असतात, त्या लावतात, तुम्हाला तर माहिती आहे एंट्रीला. त्याच्यात पण बघा खूप सारे कलर आहे, खूप सारे डिझाईन आहेत, खूप छान छान वाटल्या. पण मी सध्या माझा एवढा बजेट नाही आहे आता, त्यामुळे मी ह्या लावणार नाही आहे, नंतर पाठीपुढे बघू आपण. तर आणि ते किचनसाठी पण टाईल्स खूप छान आहेत. आणि तुम्ही किचनमध्ये लावताना ना शक्यतो करून सफेदच लावा, मान्य ते घाण होतात, पण आहे ना सफेद लावलं ना तर त्या ट्यूबलाईटीचा उजेड, लाईटीचा उजेड पडून किचनमध्ये ना खूप असा उजेड वाटतो. आणि ग्रे कलर वगैरे असं लावला ना तर काळोख वाटतो. आणि ह्या बघा फ्लोरिंगच्या पण लाद्या किती छान छान आहेत तिथे. मला तर खूप साऱ्या डिझाईन आवडल्या ह्याच्यामध्ये. मी ना एवढ्या सगळ्या बघितल्या आणि चार चॉईस केला, पण त्यातलं एकच चॉईस करायची होती मला, पण असं वाटलं या चारही केल्यात ना त्या सगळ्या घ्याव्या. आणि हे पेंटिंग केली आहे टाईल्समध्ये, आपले गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज, हनुमान, सगळे म्हणजे देव आहेत तिथे, राधाकृष्ण, खूप सारे पेंटिंग आहेत. तुम्हाला जसे देवांचे हवेत तसे ते तुम्हाला पेंटिंग करून देतात आणि खूप छान पण वाटतं ते घरामध्ये. आणि ते बेसिंग वगैरे पण भेटून जाईल तुम्हाला, जसं तुम्हाला लहान हवं आहे, मोठं हवं आहे, जशी साईज असेल त्या साईजनुसार तुम्हाला भेटून जाईल. आणि जसं तुम्ही एकदम म्हणजे शोचे घेल तर त्याचे ना भाव तसंच वाढत जाईल. जर तुम्हाला साधं हवं असेल, सफेद कलरचं वगैरे साधं, ते पण भेटेल आणि असे डिझाईनमध्ये हवे असतील तर त्याची प्राईस थोडी वाढते. तर ते सगळीकडेच असतं, तसं आपल्यावर असतं ते, आपल्या बजेटनुसार आपण चॉईस करायचं. आणि ते लोकं सांगतात पण तुमच्या घरात म्हणजे असं असं हे एवढं छान वाटेल, हे छान वाटेल, त्या मापानुसार, आणि तुम्ही तुमच्या चॉईसनी पण घेऊ शकता. तर मी कोणतं घेतलं मी तुम्हाला नंतर सांगेल, तुम्हाला दाखवेलच माझ्या व्हिडिओमध्ये. आणि इथे भांड्यांचे पण खूप छान छान मोठे बेसिंग आहेत. आणि तुम्ही आलात ना तर तुमचा इथे अनुभव काय वाटला तुम्हाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की येऊन जा इथे, खूप खरंच छान आहे सगळं. आणि आता आम्ही चाललो आहोत देवदर्शनाला, म्हणजे आमची कुलदेवी आहे श्री चंडिका देवीच्या दर्शनाला चाललो आहे. ही देवी दापोलीमधील दाभोळ या गावात आहे. ही स्वयंभू चंडिका देवी आहे. स्वतः तेथे प्रगट होऊन तेथे स्थापन झाली म्हणून स्वयंभू चंडिका देवी असे नाव पडले. यामागे एक पौराणिक कथा आहे जी मी आज तुम्हाला सांगणार आहे. चंडिका देवी ही पांडवकालीन आहे, कारण जेव्हा पांडवांचा अज्ञातवास चालू असताना पांडवांनी आपल्या दैविक शक्ती वापरून येथे एक गुफा कोरून घेतली व या गुहेत तप करण्यासाठी बसले. तप चालू असताना श्री स्वयंभू चंडिका देवी प्रसन्न झाली व ह्याच गुहेत प्रगट झाली. कालांतराने श्री जमनापुरी नावाचे ऋषी दाभोळ या ठिकाणी तपाला बसले. तप करत असताना त्यांच्या स्वप्नात श्री चंडिका देवीने दृष्टांत दिला व सांगितले की मी अशा ठिकाणी आहे जेथे पाण्याचा जिवंत झरा आहे. तेथून वर एक मोठी शिळा आहे. शिळा म्हणजे दगड मोठी. ती बाजूला करून आत प्रवेश कर, मी तेथेच आहे. मग जमनापुरी ऋषी यांनी तशा सर्व खाणाखुणा लक्षात घेऊन श्री स्वयंभू चंडिका देवीच्या गुहेत प्रवेश केला व देवीची पूजा अर्चा सुरू केली. काही वर्षांनी त्यांनी त्यांच्या वंशजांकडे पूजा अर्चा सोपवली व त्यांनी श्री चंडिका देवीच्या मंदिरासमोर जिवंत समाधी घेतली. आजही श्री जमनापुरी यांची समाधी आहे. देवीच्या पूजेचा मान हा आजही वंशपरंपरागत पुरी घराण्याकडेच आहे. तसेच पुरी घराण्याची ही 34वी पिढी चालू आहे. देवीच्या गाभाऱ्यात कोणत्याच प्रकारची लाईट नाही आहे, त्यामुळे खूप काळोख असतो, म्हणून तेथे फक्त तेलाचे दिवे कायम प्रज्वलित ठेवतात. तसेच नवरात्रीत तिथे देवीचा मोठा उत्साह असतो. श्री स्वयंभू चंडिका देवी ही शुद्ध शाकाहारी आहे आणि भक्ताच्या नवसाला पावणारी आहे. तसेच या गुहेमध्ये अनेक भुयारी मार्ग आहेत. या गुहेचा शेवट काशीला होतो अशी ही दंतकथा आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली आहे. अजनवेलमधील किल्ला जिंकल्यावर महाराज देवीच्या दर्शनासाठी आले होते असा उल्लेख इतिहासात करण्यात आलेला आहे. हाच तो जिवंत झरा म्हणजे हा आहे ते.
का इथून पाणी वाहतं. खूप छान आहे इथे. आणि त्या पाण्यामुळे आता जरा कमी झालं इथे. आणि इथे आजूबाजूला राहणारे लोक इथे कपडे वगैरे धुण्यासाठी येतात आता. पण खरंच खूप थंडावा वाटला इथे येऊन. एवढं बाहेर ऊन असून पण इथे एकदम थंडावा आहे. आणि इथला परिसर पण खूप छान आहे, साफसूफ आहे. आम्ही सगळीकडे खाली वगैरे फिरून आलो मस्त. जर आलात तर तुम्ही नक्की इथे देवदर्शनाला नक्की येऊन जा. खूप छान वाटतं आणि खूप प्रसन्न वाटतं इथे. आम्ही खूप वेळ इथं बसलेलो देवीच्या इथे, खूप छान वाटतं. आणि आजूबाजूला पण यांचे ना वस्ती आहे थोडीफार इथे. आणि त्यांचे आंब्याचे वगैरे बाग पण आहेत खूप. आणि ते ते लोक ना विकायला पण बसतात आंबे उन्हाळ्यामध्ये. आणि हा बाहेरचा भाग आहे जिथे तुम्ही गाड्या जर वगैरे आणल्या, तुम्ही गाड्या पण लावू शकता, एवढी मोठी जागा इथे. आणि नवरात्रीमध्ये खूप सारी मोठी यात्रा असते इथे. जमलं तर नवरात्रीत येऊन जा तुम्ही इथे. तर सगळं दर्शन वगैरे घेऊन आम्ही आता बाहेर आलो. आणि ते ना हापूस आंबे होते, पण त्यांचेच बागेतले ते आंबे, पण थोडे कच्चे होते आणि आम्हाला लगेच खायचे होते, तर आम्ही याच्यातले थोडेच घेतले. तुमच्यावर तुम्हाला किती डझन आंबे घ्यायचे तसं तुम्हाला ते देतात लूज म्हणून पण असे. तर पूर्ण पेटी नाही घेतली तरी चालते. आणि इथून आम्ही पुढे गेलो, कारण की येताना आहे ना आम्ही त्या काकींना बघितलेलं, त्यांच्याकडे पिकलेले आंबे होते. आणि कोकोला पण आमच्या आंबे खायचेत वाटतं, बघा कसा फिरतोय आंब्याच्या पेटीच्या इथे. त्याला पुढं जायचं होतं, नाही घेतलं, त्याला वाटलं आम्ही नाही घेतले, तो बघत बसले आमच्याकडे. तर त्याला घेऊन आम्ही पुढे गेलो त्या काकींकडे, मी तुम्हाला बोलली त्यांच्याकडे. त्यांनी ना आम्हाला आंबा एक कापून पण दिला यांनी. आणि आम्ही खाऊन बघितलं, इतका गोड होता ना हापूस आंबा. मला तर खूप, आम्हाला म्हणजे आमच्या घरात सगळ्यांनाच हापूस आंबे खूप आवडतात. तुम्हाला पण आवडत असतील तर तुम्ही आलात नाही ते उन्हाळ्यामध्ये तर नक्की यांच्याकडनं आंबे घ्या. यांच्या शेत म्हणजे बागेचे आंबे असतात हे बागेमधले. तर म्हणजे त्याच्यावर खतं वगैरे टाकून हे चांगले पिकवतात. नाहीतर आपण मुंबईला घेतो ना, त्याच्यामध्ये केमिकल वगैरे मिक्स करून ते आंबे पिकवले जातात. तर त्याच्यापेक्षा हे आंबे खूपच छान असतात. भले थोडे महाग असतात पण खरंच छान असतात. आणि आता आम्ही आंब्याची वगैरे शॉपिंग करून खाऊन पिऊन आता परत निघालो आहे घरी जाण्यासाठी. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? तर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.